एका पातेल्यात इथं दूध घेतलेलं आहे. आता यात साखर घालायची आहे.
तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखर घालू शकताय. इथं साखरेचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथं सहा चमचे साखर घालत आहे. आता साखर घातल्यानंतर हे दूध गरम करून घ्यायचं आहे आपल्याला इथं आणि एकसारखं ढवळत घ्यायचं आहे. इथं मी साखर घातलेली आहे. आता आता दुधात साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकताय. साखरेचं प्रमाण इथं कमी जास्त करू शकताय, तुम्हाला कितपत गोड आवडतंय किंवा सपक आवडतंय त्यानुसार. आता हे दूध घातल्यानंतर हे एकसारखं ढवळत राहायचं आहे. एकसारखं ढवळून घेता इथं मी.
तुम्ही म्हणाल आत्ता तर थंडी आहे आणि आत्ता कसं आईस्क्रीम, तर अन्वीसाठी करत आहे मी इथं. ती फार ज-, दिवसापासून आईस्क्रीम कर आईस्क्रीम कर असं मागं लागलेली आहे, तिच्यासाठी करते इथं आईस्क्रीम.
असंच एकसारखं ढवळत आहे, ढवळत जायचं आहे साखर जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत. मी साखर वितळून घेते. तोपर्यंत इथं गरम दूध घेतलेलं आहे मी. त्यात आता कस्टर्ड पावडर मिक्स करू. ही मांगो फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे, यात मिक्स करून घेते आणि ही चमच्यानं मिक्स करून घ्यायची आहे. या दुधात गुठळ्या न होऊ देता मिक्स करायची आहे. अशा प्रकारे मी मिक्स करत आहे. अजिबात गुठळ्या झाल्या नाहीत बघा या कस्टर्ड पावडरमध्ये. हे गरम दूध घ्यायचं आहे आणि गरम दुधातच कस्टर्ड पावडर घालायची आहे आपल्याला आणि हे गुठळ्या न होऊ देता असं मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही, यात गुठळ्या अजिबात झालेल्या नाहीत. आता हे दूध पण चांगलं उकळलेलं आहे इथं, बघू शकता तुम्ही, हे दूध चांगलं उकळलेलं आहे. आता ह्या गरम दुधात कस्टर्ड पावडर घालायची आहे आपल्याला. इथं गॅस बारीक करायचा आहे. कस्टर्ड पावडर घालताना व्यवस्थित मिक्स करूनच घालायचे आहे परत, म्हणजे दुधात गुठळ्या होत नाहीत आईस्क्रीममध्ये.
परत व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता थोडी थोडी करून कस्टर्ड पावडर घालायची आहे आपल्याला. बघू शकताय इथं थोडी क थोडी करून कस्टर्ड पावडर घातलेली आहे इथं आणि एक साथ फिरवायचं आहे लगेच, म्हणजे लगेच कस्टर्ड पावडर घातल्यावर दूध घट्ट होतं आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे कस्टर्ड पावडर तळाला लागत नाही आपली. कस्टर्ड पावडर तळाला लागली तरी आईस्क्रीमला वास येतो, म्हणून हलवत राहायचे आहे, कारण कस्टर्ड पावडर दुधात घातल्यावर ती लगेच घट्ट होते. बघू शकताय बऱ्यापैकी घट्ट होत आहे आहे आला आता कस्टर्ड पावडर. कस्टर्ड पावडर घातल्यानंतर हे दूध कमीत कमी दहा मिनिटं उकळून घ्यायचं आहे, एकसारखं हलवत दहा मिनिटं उकळून घेते आता. आता इथं दहा मिनिटं चांगली झालेली आहेत उकळून. हे दूध चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता इथं गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि हे दूध असंच गार करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे आता कस्टर्ड पावडर. बघू शकता इथं कस्टर्ड पावडर चांगली शिजलेली आहे. आता इथं गॅस बंद करून हे दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. दूध थंड करून घेते बऱ्यापैकी मी. हे आईस्क्रीमचं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, बघू शकताय घट्ट पण झालेलं आहे. आता हे आईस्क्रीमच्या मोल्डमध्ये भरून घेऊ. हे आईस अशा आईस्क्रीमचे मोल्ड मागवलेले आहेत मी, हे ऑनलाईन मागवले आहेत मिशोवरनं. आता ह्यात आपण आईस्क्रीम भरून ठेवू. आधी हे आईस्क्रीमची टोपणं काढू सर्व.
आता हे तयार केलेलं आईस्क्रीमचं मिश्रण या मोल्डमध्ये घालून घेऊ एक एक करून.
असं घालायचं यात. हां
अशा प्रकारे हे सर्व मिश्रण मोल्डमध्ये घालून घेत आहे आता.
देते की जरा थांब. अशा प्रकारे हे सर्व मोल्ड भरून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावर झाकण झाकून घेऊ. बरोबर प्रमाण झालेलं आहे मोल्ड आईस्क्रीमचं. हां अशा प्रकारे सर्व घातलेलं आहे, झाकण घातलेले आहे हे. आणि अशा प्रकारे हा मोल्ड आहे. आता हा मोल्ड फ्रीजरमध्ये ठेवून घेऊ. अशा फ्रीजरमध्ये ठेवलेला आहे आईस्क्रीम. आता कंटेनरमध्ये घालून इथं फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे. फ्रीजरचं दार झाकू आपण. केलेलं आईस्क्रीम कालच तयार झालेलं आहे. आम्ही तीन खाऊन टाकलेले आहेत रात्री काल, आणि ही उरलेली आईस्क्रीम आहे तिथं. आता बघ काढून दाखवते तुम्हाला कशी झाली आहे. बघा हे आईस्क्रीम गार गार झालेली आहेत. आता आता थोडी पाण्यात घालून ठेवू. पाण्यात घालून ठेवलेलं आहे. ह्याला पाच मिनटं होऊ देत, म्हणजे हे आईस्क्रीम आपोआप सुटेल. आता पाण्यात घातलेलं होतं आईस्क्रीम, असं निघालेलं आहे पहा आईस्क्रीम मस्तपैकी छान आईस्क्रीम निघालेलं आहे. असं आईस्क्रीम निघालेलं आहे पहा. हे थोडा वेळ पाण्यात धरून मग काढायचं आहे. अशा प्रकारे आपलं कुल्फी आईस्क्रीम तयार आहे. आता कसं झालं आहे आईस्क्रीम?
छान छान झालंय.
हे आईस्क्रीम पण पाण्यात घालून ठेवलेले आहे इथं. हे पण आईस्क्रीम पाच मिनटं आपण असं सोडून देऊ पाण्यात, म्हणजे हे पण आईस्क्रीम व्यवस्थित सुटेल. असं हे आईस्क्रीम निघालेलं आहे पहा, मस्तपैकी असं छान आईस्क्रीम निघालेलं आहे.
तुम्हाला जर हा व्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा.